हा हा ग बाई,
मरणाचं गवत आले बाई या शेतीमध्ये. माती तर लय चांगली आहे. हा, भेंड्या तर लय मस्त आल्या हिरव्यागार, पण गवतच लय आले याला.
काय करते बाई, काय करते मग आता? आता काय करावं, उपटावं तर लागतं ना ग.
हा, मग उपटावं तर लागतातच ना,
अगं हे शेती कामाचा लय कंटाळ येतो अगं मला.
नाही तर मग. हा ना, आता काय करायचं बाई, करावं लागतं बाई पोटासाठी.
पण आता कसं आहे बाई, माझा नवरा कसं आहे, काम नाही कमवत, त्याच्यामुळे आले बाई, काय करता.
पोटासाठी करावं लागतं बाई सगळी कामं, नाही केली तर कोण करणार?
हा ना,
हं?
करावंच लागतं ना.
या भेंड्या सोडून जातील, पाणी घालायचंय.
हा ना. हा.
हा ना, अजून पाणी पण घालायचंय म्हटलं.
अगं ही भेंडी आली का काय?
हा, मग भेंड्या आल्या ना, म्हटले घ्या गवत उपटून पटापटन.
ही भेंडी आली वाटत. बया. ए पण ऐक ना, ऐक ना, ही भेंडी मला खूप आवडून राही, आवडते बर का.
चल आवर हात लवकर बाई, स्वयंपाक माणूस काय. हा तर मग घेऊन जा ना तू.
घेऊन जाऊ ना बाई?
हो रात्री घे, रात्री भेंड्याच बनव जेवणाला.
पण मग तुझा नवरा काय बोलणार नाही ना?
काय
तुझा नवरा काय बोलणार नाही ना?
नाही ग, माझा नवरा लय चांगलं आहे.
हे तर म्हणतील बघा या बाईला पगार द्यायच्या आणि वरून भेंड्या द्यायच्या.
नाही नाही नाही, माझा नवरा असा नाही ग. तू नाही बोलली तरी तो तुला स्व- स्वतःहून देईन.
कसं?
जा बाई घेऊ अर्धा एक किलो भेंड्या घेऊ.
हा का? कारण कसं आहे ना बाई, मी तुझ्या नवऱ्यालाच पाहिलेलं नाही ना ग.
अगं बाई, फोन कोणाचा ग आला?
हा हा
हॅलो
हॅलो,
हॅलो,
आवाज येतोय का?
हा येतोय ना. हॅलो.
ऐक ना, ते घरी बकऱ्या सोडल्या सुटल्या म्हणे, ते लोकांचं घास खाऊ राहिल्या.
अरे बापरे, कसं काय हो?
वहिनी किती शिवाय देते ते काय वहिनी.
अरे बापरे, मग मला जावं लागन.
जाय पटकन घरी जाय, त्याने फोन केला होता.
मी जा. अरे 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 माधुरी, मी आले आले, बकऱ्या सुटले, मला लवकर जावं लागन बाई.
हा हा बर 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 बर.
त्या बकऱ्या.
चल बाई, ही घर मालकीन गेली निघून, काय खरं नाही बाई. आता काम कसं करावं तेच नाही माहिती बाई,
गेले वाटतं बरं का ती घरी.
काय करावं.
चला आता वहिनीकडे जातो, मस्त गप्पा मारतो.
माझा नवरा तर काही काम करत नाही, काही देत नाही घरामध्ये.
वहिनी, हो माधुरी वहिनी, काय चाललं?
का हो? हा बोला ना. काय नाही, आता आले गवत येत शेती काम करायला, काय करणार.
आरती कुठे गेली?
हा
आरती कुठे गेली? आरती
आरती आता गेली ती, आता काय करते, घरी गेली ना.
हा का?
हा तिला फोन आला होता ना.
बरं ऐका ना, ऐका ना, हा तिला फोन मीच केला होता.
हं.
<laughs>
म्हणजे तुम्ही तिचे मिस्टर आहे का?
मिस्टर म्हणजे बस का वहिनी, मग तुम्ही मला का आता काय ओळखते बी नाही का?
अहो मला नाही ना माहिती, आता तुम्हाला मी कधी पाहिलंच नाही तर.
हा नाही, मी तुम्हाला कायम पाहतो, पण तुम्ही मला का पाहते नाही?
हा नाही हो, कसं पाहणार, मी तुम्हाला कधी पाहिलेलंच नाही ना पहिली गोष्ट.
हा का बरं का बरं पाहिलं नाही तुम्ही मला?
आता कसं कधी पाहिलंच नाही, आता मी तिला ओळखते बाई.
अहो तुम्ही रोज रोज पाणी भरायला जात्या, माझं कायम लक्ष राहतं माहिती आहे का?
हा अहो पण मग आता काय सांगाव तुम्हाला, माझं नसतं ना लक्ष तुमच्यावर, आता मी तुम्हाला कधी पाहिलेलंच नाही ते सांगते ना मग तुम्हाला.
हां काय पाहिलेलं नाही वहिनी.
काय माहिती आता.
बरं ऐका ना, ऐका ना, मुद्द्याचं बोलताना
हा हं.
ती गेली घरी आता.
हा
आता ती काही येत नाही एक तास, कारण घरी जायला तिला किती ती आहे जाडी, डुलत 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 जाईल.
हं. हं. हं.
जाता जाता तिला अर्धा तास आहे, येता येता अर्धा तास लागणार आहे, माहिती आहे तुम्हाला?
हं. हं. हो.
तोपर्यंत चला ना मग.
काय पण
<laughs> काय काय झालं?
काय तुम्हाला काय असं हां
अहो माझं माझा ना लई लई दिवसात धडपडा चालू होता, मला चान्सेस भेटत नव्हता.
हां म्हणजे तुम्ही वाट पाहून होते काय?
हा ना, अहो सगळं गाव तुमच्या पाठीमागं माहिती आहे का, सगळं गाव तुमच्या पाठीमागं लागेल.
हां ते माहिती म्हणा मला, पण मी तुम्हाला कधी पाहिलंच नव्हतं ना हो.
मग अहो काय खोटं बोलायचं वहिनी, ते परवा दिवशी तुम्ही ऐका ना, प कपडे दुसरे होते माझ्याले, सफेद शर्ट घातला नव्हता का?
अहो तुम्ही आता मला हं? हा का? नाही पण मला तुम्ही म्हणजे असे अ, थोडे असं मी बघितलंच नाही, म्हणजे चेहरा नाही बघितला थोडे.
अहो त्यावेळेस केस विस लहान होते माझे, मग तोंड बांधेल राहतं ना, ते कसं आहे ना मशीनचं काम राहतं माझं आलं, आणि ते मशीन गेलं सगळं तोंड बांधून घ्यावं लागतं.
हां हं. हां त्याच्यामुळेच मी बघितलं नाही वाटतं.
हा तिकडे वेगळे कपडे राहते.
म्हणजे काल तुम्ही आले होते का?
अहो वहिनी तुम्ही मला इशारा बी केला होता काल, तुम्ही डोळा मारला होता मला काल.
हं. काही पण
हा अहो मी तोंड बांधलं होतं.
पण मला ओळखच नाही आले ना हो.
काय बोला त्या वहिनी, मग ओळखलं तर मग मी ओळखलं तुम्हाला.
हां मग तुम्ही आरतीचे मिस्टर आहे का?
हा मिस्टरच.
पण वाटत नाही ना हो.
वाटत नाही म्हणजे का वाटत नाही?
काल मी बघितलं होतं पण मग तेच असतं ना.
हा आयला मला हे कळत नाही वहिनी, तुम्ही बसा ना व्यवस्थित, हा माझं काय टेन्शन घेत्या, वाटत ते गवत गवत भेंडी उपाडशाल, बसा ना खाली बसा.
काय नाही बसते. अहो, नाही. बसते हो बसते. हं. बोला आता.
कसं काय कसं काय वाटतं?
आता आता काय तुम्ही भेटल्यानंतर तर काही विषयच नाही ना.
हं नाही माझ्या आहे ना लय दिवसाचं म्हणत होतं माहिती का,
काय
<laughs> ते ते
<laughs> चोराच्या मनात लांडगं. हं.
ऐका ना, तुमच्या नाही का मनात,
हां हां
तुमच्या नाही का मनात?
नाही काल अं, म्हणजे आता तुम्हाला मी फ-
अहो कालचं सफेद शर्ट घालेल नव्हतं का मी, तोंड बांधेल होतं.
म्हणजे तुमचं नजर माझे होती बा,
हो ती माझी लय दिवसापासून नजर आहे.
पण मी तुम्हाला अहो कधीच पाहिलं नाही ना हो.
आता या ना पाहून मग त्याच्यात काय एवढं, म्हणजे पहिले तुम्ही हा म्हणले असते का?
अहो पण मग मला पहिलाच भेटायचं होतं ना मग. मग पहिले भेटले असते तर मग काय.
आयला गेला ना मग चान्स गेला ना मग, एवढा भारी चान्स.
मग आता तुम्ही मला कधी भेटलेच नाही. आता मला काय माहिती आरतीचा नवरा इतकं भारी असेल, इतकं सुंदर असं.
हा एवढा भारी म्हणजे ना गावात आहे ना माझ्या मागं लय ती बकुळी लागली होती, बकुळी लागली तिला नाही म्हणलं,
हां हम्म. का बरं?
ती नाही आवडत मला, लई जाड आहे ती,
हम्म. मी आवडते का मग?
भारी दिसता तुम्ही एकदम मस्त.
हा का?
हा
मग काय
निशी तुमची लई गट्टी आहे ना आरतीची तुमची?
कोणाची? माझी खूप जुनी मैत्रीण आहे अहो, फक्त मी तुम्हालाच पाहिलं नाही.
हा काय बात करता,
पाहिलंच नाही खरंच ना.
मला विशेष वाटतं राव, तुम्ही एवढे मैत्रिणी आहे, तुम्ही मला पाहिलं नाही.
अहो आता काय सांगू तुम्हाला, पण जाऊन द्या, काही म्हणा, पण मला तुम्ही खूप आवडले बरं का.
हं हां हा अरे त्यासाठी तर आलो ना मी.
आवडले पण.
तिचा पत्ता कट केला ना आता. ती एक तास काही जात नाही, येत नाही इकडं.
कोण?
आरती आरती काही येत नाही आता. ती गेली बकऱ्याच्या नादामध्ये.
आणि जर आली तर?
कशाला येईल ती?
हं, आली तर मग काय करायचं?
आली तर आली. एक काम करू ना आपण, चला ना मक्कामध्ये.
हा मग. हां. जर पाहिलं कोणी तर?
हा कोण पाहतं का नाही इकडं? या साईडला कोण नाही येत.
नाही आजूबाजू, ते आजूबाजूचे कोणी
हां अरे कोणीच नाही त्या साईडला, घाबरायचं.
एखाद्यानं पकडलं मग काय करायचं?
मका केवढली पाहिली.
हां. हा, मोठी गड्या दिसते.
हां तुम्ही ये बा, ती आली बी ना, तुम्ही इकडं निघून या, मी तसं तिकडं निघून जाईल.
हां. हा का?
हां पण ती येणार नाही, काही घाबरू नका. काय झालं? तुम्ही लय गालत ते गालत असं राहिलं.
काय नाही. <laughs> अहो ते मला <laughs> तसे आवडले म्हणून दुसरं काय.
हा का?
हां. अहो
आयला बा, म्हणजे मनात राहतं बा, फक्त बोलणं गरजेचं आहे. हं?
पण ते मला आता कसं, आता काय सांगू, काय समजून नाही राहिलं हो.
हं? म्हणजे काय सांगू?
तुम्हाला बघितल्यापासून माझं मन थोडं हरवून गेलं.
हा का?
हं.
अरे बापरे, <laughs> जाग दोन इकडे लागेल बा बरोबरची.
हं. नाही पण तुम्हाला पाहिलं पाहिलं मला असं काय झालं काय माहिती.
बरं जाऊ दे, काय काय वाटलं बरं माल पाहिलं तुम्हाला काय वाटलं?
खूप बरं वाटलं हो.
हा
हं. खूप आता काय सांगावं, म्हणजे आता बोलायला जागा नाही.
हा का? हम्म. ते मच्छर चावला पण तुम्हाला मच्छर किती प्रेम करतो पाहिलं ना?
हा ना, काय करता. हा, मी हायच ना तशी.
नाही हा तुम्ही दिसता लय भारी दिसता वहिनी.
मी हायची भारी.
हां भारीच आहे का?
हायची. मी भारीच आहे ना, म्हणून तर तुम्हाला आवडले ना.
हा का? हा ना, नाही भारी तर म्हणजे तुम्ही तसं मला लय दिवसापासून आवडेल, लय दिवसापासून आवडेल, लय दिवसापासून आवडेल.
हं. हो.
मला बी वाटायचं, घाबरायचो मी, म्हणायचं आयला वहिनीचा चेहरा लय हसरा दिसतो, पण जर काही बोललं रिकामटं चप्पल विप्पल मारलं तर किती इज्जत जाते माणसाची.
हा, भेटायचं होतं ना मग काय घाबरायचं. हो जाती, पण मग मला भेटायचं होतं ना हो पहिलं, असं काही नाही.
मग
तुमच्या मनात असं आहे मग आता.
हा का? तुम्ही हा म्हणले असते का?
हो. कारण की
आयला पाहत माझा लय भारी चान्स गेला बाबा. हं?
तुम्ही चान्स हाताने गमावला, त्याला मी काय करणार हो.
हा ना,
हं?
म्हणजे डेअरिंग करायला पाहिजे बुवा.
करायची होती
हा हिंमत केली तर किंमत भेटते ना.
मग.
नाही पण आज मी ठरलंच बरं का. पण तुम्ही आरतीला नका कळू दे बरं का, आरतीला नका कळू देऊ इतकी नाही.
ठरवलंच का? नाही नाही, आरतीला तुमचाच भरोसा नाही बाई.
मी तर मी काय रिकाम आहे का सांगायला?
हं. हा.
मी काय सांगायला रिकाम आहे?
हं, काय पुरुषाच्या मनात राहत नाही हो.
हं?
काय काय पुरुष तुम्हाला नाही माहिती.
हा असं थोडी, असं थोडी.
अहो आता माझी एक मैत्रीण होती ना, तिचा पण एक चक्कर होतं बाहेर, ऑफर होतं.
हां हां मग
आता ती पण माझ्यासारखी साधी भोळी होती, पण तिला तो मुलगा खूप छान, म्हणजे नाही का तुमच्यासारखा एकदम स्मार्ट नाही का, तिला तो खूप आवडायचा.
हां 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 हां
मग अ, एक दिवस काय झालं, असंच ती पण शेती काम करायला जाते ना, मग असंच तिचा नवरा तिला भेटला.
हं. हां हां तिचा नवरा, तिचा नवरा
मग सांगते ना, तिचा नवरा ति तिचा नवरा आहे ना, तिला भेटला.
हां हं. कोणाचा नवरा?
हं.
अहो एक माझी मैत्रीण आहे.
बरं हां बरं हां बरं ठीक आहे मग.
हां, ती एक सवाय जेड, मी नाव नाही सांगत तुम्हाला.
हं, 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 हं.
हां, पण माझी चांगली बेस्ट फ्रेंड होती बरं का.
हं.
मला म्हणे अगं माधुरी असं असं झालं म्हणे, अगं पण तो मुलगा तिला खूप आवडायचा आणि त्याला पण ती खूप आवडायची.
हं. बरं.
मग दोघांची खूप छान प्रेम कहाणी भरपूर म्हणजे भरपूर दिवस चालली होती नाही का.
हं, हं, हं.
शेतीत भेट, कधी फ्लॅटमध्ये, कधी दरा खोरा, कुठं बी जायचे ते, डोंगरा दरे खऱ्याने पण जायचे ते.
हां. एवढं चान्स भेटायचा? बापरे बापरे.
त्यांना म्हणजे असं प्रेम.
नाही ती बायला एवढं सोडायचं करून कसं काय चान्स भेटायचं तिला?
अहो तिची आज शेती कामाला येते.
बरं बरं मी काय म्हणतो ऐका ना, जा हा मग काय झालं त्याचा किस्सा मला पटकन सांगा पटकन.
हां, मग खिस्सा काय झाला, मग एकदा काय झालं, ते दोघं जण आहे ना त्या इकडे ओळख जाताना दिसले.
हं. हं. गावले का मग?
हां, मग एक दोन मित्रांनी पाहिलं, घरी दिलं सांगून.
हां. अच्छा.
अरे बापरे, आता काय सांगू, असा तमाशा असा तमाशा ना,
हां.
बिचारे अक्षरता आता काय सांगू.
हो पण महिनी मला एक म्हणायचे, जरी काही असलं बी तर माणसाने एवढी येडेचाळे नाही करू ना, एवढी येडेचाळे नाही करू ना.
हं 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 हं
एकदा झालं दोनदा झालं तेच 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 ते डोकं फिरायचं का?
अहो पण त्यांना राहतच नव्हतं तर काय करणार आहे, त्यांचं प्रेमच एवढं जडलं होतं.
काय कामाचे गाढव प्रेम आहे काय हे असं काय?
अहो पण त्यांचा जीव पडला होता ना, असं काय करता.
नाही नाही बोगसच काम.
म्हणजे आता तुम्हाला एक बोलू का, राग नाही येणार?
हां. मला राग नाही येणार.
तुम्ही कोणासंग प्रेम केला का नाही?
नाही हो प्रेम बिम कायचं काय, मी प्रेम नाही करीत नका.
करून बघायचा ना.
आता काय लग्न झालं आणि सगळं पोरं झालं, आता काय प्रेम करताय?
मग समजा आपल्या दोघांमध्ये जर प्रेम,
नाही आता प्रेम नाही, आता फक्त लफडा करायचं, लफडा करायचं, लफडा फक्त चान्स मारायचं, मोकळं व्हायचं आणि जा निघून जायचं.
मग लपड लपड
<laughs> आता प्रेम बिम नाही करीत बसायचं.
बाई काय म्हणू, प्रेमाचं वय गेलं आता.
एवढं एवढा वेळ कोणाला आता प्रेम करायला? <laughs> मग काय डायरेक्ट मुद्द्यावर, डायरेक्ट मुद्द्याचं बोलायचं.
मुद्द्यावर का
<laughs> हं?
मग काय
बरं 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 ऐका ना वहिनी, चला ना चला ना आता तुम्ही पक्का चला ना.
दिलाय गदी पे तर परी क्या चीज आहे. हं कुठं पण कोणी पाहिलं तर बाई, बाई मला लय भीती वाटते हो.
हा कोण पाहत? हा काही नाही काही नाही, काय टेन्शन घेते एवढं,
पण मग माझं काय नाही, फक्त तुमच्या घरी प्रॉब्लेम नको यायला.
टेन्शन नका घेऊ. हो माझी मी काय बोललो, माझी बायको व्यवस्था आहे ना, आपलं सगळं काम होऊन जाईल, त्याच वापस येऊन.
काय नाही, चला मग.
हां
हो तुम्ही म्हणाल तर चला मग.
चालायचं ना?
हां जाऊ ना मग.
काही बोलू बिलू नका, कपडे बिपडे झटकून टाकायचे फक्त, साडी बिडी काही दिसलं नाही पाहिजे, निशाणी काही कळली नाही पाहिजे.
हां हो चला ना मग, चला.
हां चालायचं ना मग? चल
बाई काय
चला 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 पटकन.
एक
आयला मला काय माहिती तुम्ही एवढं लवकर तयार असाल म्हणून. हं?
नाही, पण मला तुम्ही तशी आवडता ना खूप.
चला या पटकन या. भारी ना इकडे एकदम.
हां एकदम मस्त आहे.
या. चला वहिनी, भारी मजा आली ना पण.
हं.
<laughs>
एकदम काही विचारायलाच नको.
ऐका ना, खाली एक भरेल बिरेल बाबा झटकून झटकून घ्या.
हं. हं. काय?
बरं मी काय आणतो आता, ऐका ना, ती येईल आता, तिचा यायचा टाईम झाला, जातो आता मी.
हां, हां. हं.
सांगू नका बरं तिला, मी म्हणजे कळू नका देऊ, मी कायला सांगेल.
हं. तुम्ही नका.
मी आता गुपचूप जातो निघून.
हं, जा मग.
हां येऊ का मग?
हो जा. हो या मग.
बरं मी काय आणतो पुन्हा आता कधी सांज डायरेक्ट घरी येईल मग, डायरेक्ट घरी कोण राहतं?
आता बघू ना. घरी राहता ना मग माझे मिस्टर असतात.
हा का घरचे राहते का?
हो.
ते नसले की मला कॉल करून द्या, मी असं वरचीवर येत जाईल तिकडे नाही का.
हो चालेल ना.
येऊ का मग वहिनी?
हो या मग.
येतो मग.
हं. बाई गेली बाई, पण खूप मला म- मजा आली बाई. तर तर असं झालं, कधी परत मी त्या माणसाला भेटेल, मला तर असं झालं. पण आता काय करावा, पण माझं मन भरलं पण हा. मला असं <clears throat> चला बाई, मालकीण यायची परत म्हणायची बाई हिने काही काम केलं का नाही बाई, हे गवत उपटायचं.
बाई मेल्या मूर्त्याने खोटं बोलले, गेले धावत पळत मी. अहो कायच्या बकऱ्या सुटल्या होत्या, बकऱ्या बिकऱ्या काही सुटल्या नव्हत्या.
का हो? हां मग.
म्या नवऱ्याला कोणी फोन केला, अं, खोटं खोटं सांगितलं म्हणे बकऱ्या सुटल्या.
हं. हं.
मी आका हातातलं कम टाकून पळाले. हं, तिकडं किती मला त्रास झाला माहिती आहे का तुम्हाला?
बाई ग. हा का?
मग घरी जाऊन पाहते तर का बकऱ्या बांधेल,
हं. हं.
कोण मेलं होतं काही ना बाई, खोटं बोलणार. असं वैताग आलंय डोक्याला.
राहते बाई कोणी असेच बंडलबाजी लोक राहता हो.
हं बंडल मग किती फुकट वेळ गेला माझा,
तुमचा फुकट वेळ गेला ना हो. बघा बरं आता किती गवत आहे वाढलेलं, ते कोण काढन? तुम्ही थोडंफार मदत केली असती झालं असतं ना.
मग तेवढा किती वेळ वाया गेला.
का बरं? हा ना. आधी कधी होणार?
हाय हे असे टुक्कर पण करत राहते ना हो.
हा का?
मग मग हे असे चाळे करायचे.
हं. हं. चला बाई, भरपूर गवत काढलं, मला भेंड्या तरी द्या.
भेंड्या देते ना, चला. हे कावळ्या भेंड्या आहेत, ती पुढं चांगले आहे, पुढून देते.
हां हां चला मग.
आणि सुरुवात तिकडूनच करायची आहे ना तोडायची.
हां. हां का?
हां या ये पाय नका देऊ हं, असं साईड साईडनी चला.
हं. नाही नाही. हं, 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 हं.
अगं बाई गं.